सकाळची गेली बायांना बोलायला, अजून नाही आली हिचा पत्ता. अगं ये सुनबाई.
आले आले सासूबाई.
बा सारा गावभर हिंडून कशी ठुमकत ठुमकत आली. कुठे गेलती का? साऱ्या सकाळची तुला बायाला पाठवायला बोलावलं होतं ना?
माझं काम कर.
काम करून माझं पीठ पडलं. केसाला कंगा नाही, तोंडाला पावडर नाही, आणि पाहिचा फेकअप.
सासूबाई, त्याला फेकअप नाही म्हणत, मेकअप म्हणतात.
हा, तेच ते. बाया आल्या का नाही अजून? कुडून बुद्धी आली आणि माझ्या लेकाच्या पदराआधी फुवारी आली, अवदासा आली. बाया आल्या का नाही त्या?
आल्या आल्या. बसा.
सुनबाई, त्यांना पाणी आण की. लाव की त्यांना हळदी कुंकू. केतकीबाई, उठा की. केतकीबाई, घ्या की उखाणा.
केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, माझ्या नशिबात येऊन पडलं काळं बेंद्र.
पहा कशी माझ्या भावाला काळा बेंद्र म्हणती, तिचा लय जसा उजेड पडला. घे की वैष्णवी बाई उखाणा.
लाल टमाटर हिरवी मिरची, लाल टमाटर हिरवी मिरची, तो माझा परशान मी त्याची आरची.
वा वा वा, काय परशान आरची. अक्षताबाई, उठा. अगं ए, कुठे चालली? उखाणा विसरली काय?
घेते की. लाज वाटते.
माझ्या भावाच्या गाडीवर बसायला लय लाज वाटत तवा.
डव साबणाले तो लय फेस, डव साबणाले तो लय फेस, आमचे राव लय बेस्ट, पण त्यांच्या टकल्याला नाही केस.
आई. प्राचीबाई, उठा की. आरतीचा टाळ तो आणावा काय?
इवले इवले हरणाचे इवले इवले पाय, इवले इवले हरणाचे इवले इवले पाय, राव अजून आले नाही, पिऊन पडले की काय?
दवाखान्यात गेला नाही काय? कल्याणीबाई, उठा की, आमंत्रण पावला का?
विड्याच्या पानावर पावशेर कात, विड्याच्या पानावर पावशेर कात, रावण आमच्या रावण आमच्या रावण आमच्या रावण आमच्या रावांच्या कमरेत घातली गाढवाने लात.
दवाखान्यात नेलं नाही का? प्रतीक्षाबाई, घ्या की उखाणा आता. लाज वाटत नाही.
घ्यावाच लागेल की.
मग घ्या की का.
रेशमी सदराला प्लॅस्टिकचे बक्कल, रेशमी सदराला प्लॅस्टिकचे बक्कल, आमच्या रावांना आहे टक्कल, पण त्यात नाही अक्कल.
बाई, राधिकाबाई, घ्या की उखाणा.
चांदीच्या ताटात खव्याचा पेढा, चांदीच्या ताटात खव्याचा पेढा, आमचे हे राव म्हणजे ज्ञानेश्वरांचा रेडा.
वा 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 वा. तन्वीबाई, घ्या की उखाणा आता, उठा की.
घेते की. महाराजांच्या टोपीला मोत्याचा गोंडा, महाराजांच्या टोपीला मोत्याचा गोंडा, माझ्या पदरात पडलाय मोठा धोंडा.
वा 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 वा, चांगला. संध्याबाई.
महाराजांच्या टोपीला मोत्याचा गोंडा, महाराजांच्या टोपीला मोत्याचा गोंडा, माझ्या पदरात पडलाय मोठा धोंडा.
संध्याबाई, घ्या की उखाणा आता.
मला नाही येत उखाणा.
हा का? माझ्या भावाच्या पॅकेटातून पैसे चोरायला मग नाही ना वाटत तुला. ये उखाणा पटकन.
बागेमध्ये असतात मोगऱ्याच्या कळ्या, बागेमध्ये असतात मोगऱ्याच्या कळ्या, रावांचे दात म्हणजे दुकानाच्या फळ्या.
बाई. श्रावणीबाई, घ्या की उखाणा आता.
नाही, मला लाज वाटते.
हा, माझ्या भावाच्या गाडीवर बसायला लय लाज वाटत, मग घ्या की उखाणा पटकन तिची.
रेशम्याच्या शर्टाला सोन्याचं बटन, रेशम्याच्या शर्टाला सोन्याचं बटन, आमच्या रावांना आवडतं बकऱ्याचं मटण.
बाई, किती पडले?
ओ, तुम्ही आणि तुमच्या सुनबाईंनी नावच नाही घेतलं, तुम्ही पण घ्या ना.
घेते की, मला काय लाज वाटते का? आमचे हे खात होते भाकर पिठलं, आमचे हे खात होते भाकर पिठलं, मला मारायला उठले त्यांचं धोतरच फाटलं. सुनबाई, घे उखाणा.
झेंडूचे फूल डुलू डुलू हलते, झेंडूचे फूल डुलू डुलू हलते, आमचे राव डुकराच्या पिल्लावानी दिसते.
मग लेकाला डुकराची पिल्लू म्हणते. थांब, मी पण एक उखाणा घेते.
मी दुसरा उखाणा घेते. गच्चीवर गच्ची सिमेंटाची गच्ची, गच्चीवर गच्ची सिमेंटाची गच्ची, माझी आमची सासूबाई एक नंबरची लुच्ची.
बाई, मला लुच्ची म्हणते. मी पण एक उखाणा घेते. ऐका हो सर्व मंडळी. चांदीच्या ताटा सोन्याची वाटी, चांदीच्या ताटा सोन्याची वाटी, माय सुनबाई शंभूसाठी. धन्यवाद.